क्षेत्र जत अत्यंत जागरूक आणि नवसाला पावणारी श्री माया देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत कनिष्ठ अभियंता शुक्रवारी या जत तालुक्यातल्या काही अधिकारी काही लोकप्रतिनिधीच्याकडनं रशमेंट झाली म्हणून आत्महत्या केली तर ही घटना दुर्दैवी आहे पण या जत तालुक्यात एकतर तालुका हा मोठा आणि जत तालुक्याकडे येणारे कर्मचाऱ्यांची संख्या विचारत जर घेतला घेता जे जत तालुक्याकडे कर्मचारी आलेत खरं त्यानंतर सगळ्या कर्मचाऱ्यांना चांगली ट्रीटमेंट या तालुक्यातल्या लोकांनी दिली पाहिजे आणि या कामा करून घेतली पाहिजे तर ज्या पद्धतीनं अवधूत वडर यांनी आत्महत्या केली या त्याचा खऱ्या अर्थाने ज्यांनी त्यांच्यावर प्रेशर दिलं म्हणून आत्महत्या केली तर या गोष्ट निषेध करतो आणि सगळ्यात मेन महत्वाचं की या तालुक्यातल्या अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी मी प्रशासनाला पोलीस डिपार्टमेंट त्याचबरोबर कलेक्टर ऑफिस जिल्हा परिषद या सगळ्या अधिकाऱ्यांना मी आवाहन करतो की पोलीस डिपार्टमेंटने खास करून या निमित्तानं खोलवर जाऊन याची चौकशी केली पाहिजे आणि ह्याचे ह्याच्यात कोणकोण कोण ह्याचे सगळ्यांचे ज्यांचे त्यांच्या कुटुंबानी नावं घेतले त्यांचे सगळे सीडीआर काढले पाहिजे त्यांचे तपासले पाहिजे आणि जर तशी काही हे आढळले असेल तर यांना कठोरात कठोर -कटुर कारवाई होऊन यांना शिक्षा झाली पाहिजे या तालुक्यातली ही प्रवृत्ती संपली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी काम करण्यास प्रवृत्त केलं पाहिजे मी आणखीन एकदा प्रशासनाला या निमित्तानं या घटनेची खोलवर जाऊन चौकशी करणं तपास करणं जो काही तपासाचा भाग आहे सीडीआर तपासणं या सगळ्या गोष्टीचा खोलवर जाऊन अभ्यास करून त्यांनी या ठिकाणी जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे खर तर शुक्रवारी व्ही सी चालू असताना या पद्धतीनं जे काही त्या व्ही घडलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या आईनं सुद्धा या संदर्भातली जर पंचायत समितीकडे तक्रार केली होती या संबंधित व्हिडीओना असेल सगळ्यांना भेटले होते मी पण त्याची सुद्धा आज जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते सुद्धा तपासलं गेलं पाहिजे आणि अशा या प्रवृत्तींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे अशी या निमित्तानं मी मागणी करतो जर याच्यात खोलवर जर चौकशी नाही झाली तर या प्रकारे एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या जत तालुक्यातल्या लोकांना